नमस्कार मुलांनो, कसे आहात? आजच्या गोष्टीचं नाव आहे वायफळ चर्चा. चला तर मग गोष्टीच्या दुनियेत. गोष्टीचं नाव आहे वायफळ चर्चा. एक जंगल होते. त्या जंगलामध्ये दोन प्राणी मित्र राहत असतात. त्यांचे नाव सिंह आणि वाघ. ते एकमेकाचे खूप चांगले मित्र असतात. त्यांच्यापासून थोड्या अंतरावर एक संन्यासी राहत असतो. एक दिवस सिंह आणि वाघ गप्पा मारत बसले असतात. गप्पाचे रूपांतर थोड्या वेळात वादात होते. वादाचे कारण असते थंडी केव्हा पडते. वाघ म्हणतो, चंद्र जेव्हा पूर्ण होऊन पुन्हा अर्धा व्हायला सुरुवात होते तेव्हा थंडी पडते. पौर्णिमेकडून अमावस्येकडे जाताना थंडी पडते. सिंह म्हणतो, चंद्र नव्याने पुन्हा पूर्ण व्हायला सुरुवात होते तेव्हा थंडी पडते, म्हणजे अमावस्येकडून पौर्णिमेकडे जाताना थंडी पडते. या यांचा हा वाद चालू असतो आणि वादाचे रूपांतर भांडणात होते. पण मध्येच दोघांच्या लक्षात येते की आपण जर एकमेकांबरोबर भांडलो तर आपली मैत्रीचे रूपांतर भांडणात होईल. ते दोघे शेजारच्या संन्यासाकडे जायचे ठरवतात. संन्याशी थोडा वेळ विचार करतो आणि त्यांना सांगतो, अरे वेड्यांनो, थंडी वाऱ्यामुळे पडते, चंद्रामुळे नाही. अशी चुकीची भांडण करून तुमची मैत्री तोडू नका. नेहमी एकत्र राहा. सिंह आणि वाघाला संन्याशीचे बोलणे समजते आणि ते पुन्हा चांगले मित्र म्हणून राहतात.